शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर सर्व शेतकरी बांधवासाठी ताजी बातमी आपण बघणार आहोत, तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो मित्रांनो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहिती दररोज घरबसल्या बघण्यासाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमचे काही प्रश्न असेल तर ते कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचे उत्तर पुढच्या व्हिडिओत. एकदा बातमी, लगेच कापसाचे भाव सांगतो. मृगाचा कोल्हा, चित्राची म्हैस, शेतकऱ्यांना यंदा तारणार का? मशागत अंतिम टप्प्यात, घरच्या बियाणावर राहणार शेतकऱ्यांचा भर. मित्रांनो, मोबाईल ॲपपर्यंत प्रगती झाली असली तरी मृगाचा अंदाज काढण्यासाठी शेतकरी पंचांगच काढतात. याच अंदाजावर शेतकरी नेहमी विश्वास ठेवून आपल्या शेतीची पेरणी करतो. खरीप हंगामात त्या त्या नक्षत्राचे वाहन शेतकऱ्यांच्या जीवनाचे सुख दुःखाचे चक्र सुरू ठेवते असा समज आहे. यंदा मृग नक्षत्र कोल्हा या वाहनापासून तर चित्राच्या म्हैस या वाहनापर्यंत समाधानकारक पावसाचा अंदाज पंचांग पंचांगकर्त्यांनी व्यक्त केल्याने शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्नाची आशा पल्लवित झाली आहे. मागील चार वर्षामध्ये अनेकदा पावसाने खरीप हंगामात दगा दिला. कोणत्या नक्षत्रात किती पाऊस पडणार याविषयी पंचांगकर्त्यांनी मांडलेले अंदाज उधळले. परिणामी पेरणी व मशागतीची वाताहत झाली, तर कधी अल्प पावसामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणले. मागील वर्षी जूनमध्ये समाधानकारक पाऊस झाला तर सोयाबीन पीक घरात येत असताना झालेल्या अधिक पावसामुळे सोयाबीनचे नुकसान झाले. मित्रांनो, पावसाची नक्षत्रे सात जून मृग नक्षत्रे कोल्हा, एकवीस जून आद्रा वाहन मोर, पाच जुलै पुनर्वसू हत्ती, एकोणावीस जुलै पुष्य बेडूक, दोन ऑगस्ट आश्लेषा गाढव, सोळा ऑगस्ट मघा कोल्हा, तीस ऑगस्ट पूर्वा उंदीर, तेरा सप्टेंबर उत्तरा हत्ती, सव्वीस सप्टेंबर हस्त मोर, तर दहा ऑक्टोबर चित्रा म्हैस. अशा पद्धतीने त्या ठिकाणी नक्षत्रे आणि त्याची वाहने तारखासहित सांगितली. आता वळूया बाजारभावाकडे. मित्रांनो, कापसाचे भाव सिंधी सेलू सात हजार तीनशे पंच्याऐंशी रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी चालू आहे. भिवापूर या ठिकाणी एकशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार एकशे पन्नासपर्यंतचा दर या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर हिंगणघाट पाच हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंच्याण्णवपर्यंतचा दर या ठिकाणी चालू आहे. वर्धा चारशे पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर या ठिकाणी चालू आहे. वरोरा खांबाडा लोकल कापूस दोनशे त्रेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार तीनशे साठ रुपयापर्यंतचा दर चालू आहे. काटोल लोकल कापूस एकोणावीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पन्नासपर्यंतचा दर जास्तीत जास्त चालू आहे. त्यानंतर वरोरा सहाशे बहात्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशेपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर वरोरा माढेली लोकल कापूस दोनशे बेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशेपर्यंतचा दर या ठिकाणी चालू आहे. घाटंजी तीनशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा दर चालू आहे. देऊळगाव राजा नऊशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर मारेगाव दोनशे बावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे पन्नासपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पारशिवनी या ठिकाणी दोनशे शहाण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार पन्नासपर्यंतचा दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती राळेगाव बावीसशे पन्नास क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार तीनशे ऐंशी रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी चालू आहे. आष्टी वर्धा तीनशे बारा क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार दोनशे पन्नासपर्यंतचा दर चालू आहे.
त्यानंतर.
नंतर अकोट अकोला येथे सर्वात जास्त कापसाला सात हजार सातशे नव्वदपर्यंतचा भाव चालू आहे. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास please like, subscribe, comment, share. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुपारून. धन्यवाद.